नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि या योजनेतील विशेषतः म्हणजे एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याबाबत आलेल्या नवीन अपडेटवर आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दहावा हप्ता नक्की कधी येणार, किती रक्कम मिळणार आहे आणि अद्याप अधिकृत घोषणा झालेली आहे की नाही याबद्दलची सविस्तर अशी माहिती. म्हणून अजिबात वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाची आर्थिक सहाय्य योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये दिली जाते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत नऊ हप्ते हे महिलांना वितरित करण्यात आलेले आहे. आता सर्वांची नजर लागलेली आहे ती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यावर. मिळालेल्या मीडिया रिपोर्ट्सनुसार हा दहावा हप्ता अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिला जाण्याची शक्यता आहे. अक्षय तृतीया हा सण महिलांसाठी विशेष मानला जातो आणि त्यामुळेच सरकारकडून हा हप्ता अक्षय तृतीयाच्या दिवशी जाहीर करण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. पण लक्षात ठेवा, ही माहिती सध्या फक्त मीडिया रिपोर्ट्सवर आधारित आहे. सरकारकडून अधिकृत घोषणा अद्यापही झालेली नाही. पुढील काही दिवसांमध्ये महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून अधिकृत घोषणा होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही जर या योजनेचे लाभार्थी असाल तर तीस एप्रिलच्या सुमारास तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशाच सरकारी योजनांच्या वेळोवेळी अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या आणि तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.